चॅनलमध्ये आपले स्वागत. आषाढी निमित्त सातशे महिलांनी केवळ तीन तासात एकावन्न हजार लाडू बालाजी मंगल कार्यालयात बांधले. यावेळी माजी खासदार चंद्रकांत खैरे, सरला शिंदे, अभिजित शिंदे, जगन्नाथ गीते, बाळू शेजूळ, आशिष राठोड, निलेश त्रिभुवन, मीना सुर्वे, मनोज सुर्वे, लक्ष्मण सुर्वे व प्रदीप राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती.
पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून गाठ, सुखी संसाराची सोडून गाठ. पाऊले चालते पंढरीची वाट, पाऊले चालते.
आवाज हरी विठ्ठल. हृदयबंदी खाना केला, हृदयबंदी खाना केला, आता विठ्ठल कोटीला. हृदयबंदी खाना केला, आता विठ्ठल कोटीला. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
तरी लाडू विठ्ठलाला हा उपक्रम मागच्या अठरा वर्षापासून चालू आहे. हे मनोज सुर्वे यांनी चालू केलेला छोटा कार्यक्रम आता वटवृक्ष झालेला आहे. याच्यामध्ये आपण पूर्ण शेंगदाण्याचे लाडू बनवत असतात. आषाढी एकादशीचे दोन दिवस अगोदर इथे बालाजी मंगल कार्यालयामध्ये ते लाडू बांधण्याचा कार्यक्रम घेतो. त्याच्यामध्ये महिला मंडळ प्रामुख्याने सहभागी होत असतात. हे लाडू बनवून आपण आषाढी एकादशीचे दोन दिवस अगोदर मोठ्या पंढरपूरला पाठवतो.
आणि मोठ्या पंढरपूरला आषाढी एकादशीच्या दिवशी आपण हे लाडू वाटण्यात येतात. जे काही भक्त येतात, वारकरी येतात, त्यांना ते लाडू वाटण्यात येतात आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीला आपण आपल्यातर्फे तिथं भंडारा पण देण्यात येत असतो. याप्रमाणे हा कार्यक्रम चालू आहे आणि सतत हा कार्यक्रम चालू राहील असं मी धन्यवाद.
हे पुढे आले म्हणजे लाडू करायला मुलाखत घ्यायला आले का बाई?
मी सुजाता गीते, मी वारकरीचे आणि आम्ही सगळे पाचशे महिला मिळून शेंगदाणे, गूळ हे पंधरा दिवसापासून आम्ही वाटायला स- सुरुवात करतो. हे गूळ शेंगदाणे वाटून ह्या दिवशी चौदा तारखेला आम्ही सगळं महिला अ, एकत्रित येऊन अ, शेंगदाण्याचे लाडू अ, बांधायला सुरुवात करतो. आणि अ, ह्या महिला ज्या आहेत खूप लांबून लांबून येतात, यांचं खूप मोठं सहकार्य आहे आम्हाला. आणि आणि माझं मेन म्हणजे माहेर सुद्धा हेच आहे की मला माझं भाग्य आहे की मी इथं येऊन स्वतः लाडू हाताने बनवते, हे खूप माझं मोठं भाग्य आहे.
रामराव घुगे, मनोज भाऊच्या शेजारी राहतो. हे आम्ही पाच दहा किलो पासून सुरुवात केलेली आहे, तर ही जवळजवळ आता वीस क्विंटल पर्यंत गेलेली आहे. हे अठरावं वर्ष आहे. तर हे आम्हाला म्हणजे लग्नाचा कसा उत्सव येतो तसा आम्हाला खूप उत्सव येतो. आम्ही एक महिन्यापासून आमचं घरात लक्ष लागत नाही. सारखे शेंगदाणे कुटायचे, शेंगदाणे भाजायचे, लाडू करायचे, दळण करायचं, अं, या- पंढरपूरला जायचं एकादशीला, तिथं जाऊन आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करतो, वारकऱ्यांना जेवू घालतो. हेच आमचं खूप भाग्य आहे. आणि ह्या वर्षी आम्ही एकावन्न हजार लाडू केले. अशी आमची अपेक्षा आहे का पुढच्या वर्षी एक लाख लाडू करावं आणि सगळ्यांनी सहकार्य करावं. हे काही एकट्यांचा कार्यक्रम नसतो. आणि हे मनोज भाऊ जसे कृष्ण आहे, हे आम्ही त्यांचे बाळ गोपाळ आहे, आम्ही त्यांना खूप मदत करतो. आणि हेच बोलून माझे दोन शब्द श- संपवते.
करतो, परत गहू आणले की गहू दळण करतो, पीठ करून परत इथं स्वयंपाकाची तयारी, परत लाडूची तयारी. पंढरपूरला पण जातो आम्ही. पंढरपूरला पण पुरणपोळी सगळ्या बायका आमच्या कॉलनीतल्या सगळे काय जीवानं येऊन एका जीवानं करून आणि आम्ही सगळ्या लोकांना तिथंही पंगत देतो. तिथं पण वाढू लागायचं, सगळं सेवा करायची. तिथं पण सेवा करतो, तिथं पण सेवा करतो. म्हणून भैयाला तेवढाच हुरूप येतो आमच्यामुळं. मावशी तुम्ही चला, मावशी तुम्ही असले तर होतं. या.
संत ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरु तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, संत नामदेव महाराज, सर्व वारकरी संप्रदायाच्या चरणी नतमस्तक हो. माझा एक तरी लाडू माझ्या पांडुरंगाला मिळाला पाहिजे. तुमच्या हातचा हा लाडू त्या भक्तांना जाईल म्हणजे पांडुरंगाला जाईल. जे भक्त पायी पायी जातात, ऊन असो पाऊस असो काही जरी असो, तर ते म्हणजे ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम करत जातात. आणि त्या दृष्टिकोनातून तुमची ही सेवा लाख मोलाची सेवा आहे. आणि म्हणून या ठिकाणी भव्य लाडूदान सोहळा आपण सर्वांनीच या ठिकाणी मनोज सुर्वेजी आणि भैरव कुलकर्णी, डॉक्टर भैरव कुलकर्णी यांनी आणि आमचे जावई, नाही नाही हे गाव आहे सरलाताई आणि अभिजितजी यांचा सारखे फोन येतात मला, आणि आमचे दुसरे जावई सुर्वे हे सुद्धा तसेच फॉलो करत होते. आणि भीमरावजी कुलकर्णी हे माझे पी एस प्रायव्हेट सेक्रेटरी हे माझ्या सोबतच असतात. आणि म्हणून या सर्वांनी मिळून त्या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजन केला. आणि आमच्या सर्व माता भगिनींना मी अगदी दंडवत करतो, नमस्कार करतो की खरोखर तुमच्यामुळे त्या ठिकाणी वारकरी संप्रदायामध्ये जे पायी पायी जाणारे भक्त आहेत त्यांना हा लाडू तिकडे गेल्यानंतर तो आशीर्वाद तुम्हाला मिळेल. आणि मी पांडुरंगाला प्रार्थना करतो की तुम्हा सर्वांना खूप खूप तुम्ही दीर्घायुष्य हो, तुम्ही सधन हो, तुम्ही समृद्ध हो, तुम्ही आनंदात हो, तुम्ही निरोगी हो. या सगळ्या दृष्टिकोनातून तुम्हाला खूप आशीर्वाद मिळेल. हा आशीर्वाद तुम्हाला पांडुरंगाच्या त्यांनी नतमस्तक मिळेल हे निश्चितपणे सांगतो. आणि म्हणून सतरा जुलै आषाढी एकादशी दिवशी पंढरपूर येथे सर्व वारकऱ्यांना हा गुळ शेंगदाण्याचा एकावन्न हजार लाडू प्रसाद म्हणून मोफत वाटण्यात येत आहे. त्यांना सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी.
धन्यवाद सर. या आजच्या.
सगळ्यांनी राऊंड करायचा आहे. सगळ्यांना विनंती आहे, आपण राऊंड बनवायचा आहे.
चला, गोल गोल पुढे चला, सरका पुढे पुढे सरका, पुढे पुढे सरका.
हो, चालतो रे तुझी वाट लागली.